स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणाऱ्या जिल्हा परिषद जारीकोट शाळेत अस्वच्छता, विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणाऱ्या जिल्हा परिषद जारीकोट शाळेत अस्वच्छता, विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आल्याचे प्राथमिक माहिती पुढे येत आहे. जिल्हा परिषद जारीकोट शाळेतील शौचालयात घाणीचे साम्राज्य असून विद्यार्थी आणि शिक्षकांना तिथे अस्वच्छता व दुर्गंधीचा मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शौचालयाची साफसफाई, देखरेख योग्य पद्धतीने होत नसल्यामुळे हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शाळेतील शौचालयांमध्ये नियमित स्वच्छता न केल्याने विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे. मुलीसाठी व महिला कर्मचाऱ्यांसाठी ही अस्वच्छता अधिक त्रासदायक ठरत आहे. त्यामुळे त्यांना शौचालयाचा वापर करताना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. दुर्गंधी, कचरा साचणे आणि पाण्याची कमतरता या समस्यांमुळे विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मात्र या गंभीर प्रकरणाकडे मुख्याध्यापक अद्यापही लक्ष देण्यास तयार नसल्यामुळे शिक्षणप्रेमीमध्ये संतापाची लाट उसळत आहे.